Audio Jungle. Audio Jungle.
Kalwan येथे महाविकास आघाडीचे काँग्रेस, शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, कम्युनिस्ट पक्ष, वंचित आघाडी व घटक पक्षांची आढावा बैठक राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्रीराम शेटे यांच्या अध्यक्षतेखाली कळवण येथे वाणी मंगल कार्यालयात पार पडली. यावेळी महाआघाडीने यंदा दिंडोरी लोकसभा एकीने काबीज करून दाखवू. सध्या राज्यात जे भाजपाने चालवले आहे त्यावर जनता नाराज आहे. भाजपा पक्ष फोडाफोडीचे जे काम करीत आहे त्यामुळे राज्याची अस्मिता धुळीला मिळाली आहे, असे प्रतिपादन शिवसेनेचे संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांनी केले. माकप व वंचित बहुजन आघाडी ही या लोकसभेला आपल्या सोबत असणार असल्याचे सांगितले. जागा अद्याप कोणत्या पक्षाला भेटेल याचा न याचं नक्की नाही, परंतु उमेदवार कोणाचाही असो एकीने लढण्याचा निर्धार करण्यात यावे, असे श्रीराम शेटे यांनी सांगितले आहे. यावेळी आदिवासी संघटनेच्या वतीने राम चौरे यांनी नोटबंदी, निर्यात बंदी आणि भाजपा कशी हुकुमशाही निर्णय घेत शेतकऱ्यांना देशोधडीला लावले यावर मार्गदर्शन करून गणप्रमुख व बूथ प्रमुख यांचे मन जिंकले. तसेच आलेल्या प्रमुख पाहुण्यांना रवी बाबा यांनी सांगितले की आम्ही आपणास आश्वासित करतो की तुम्ही जेव्हा सांगाल तेव्हा दहा हजार लोकसंख्या उभी करून देऊ. कळवण तालुक्यातून आलेल्या पदाधिकारी यांचे आभार रवी बाबा यांनी केले. उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.